काय मुलं सारखी चॉकलेट खायला मागताय? चॉकलेटला आता करा कायमचं बाय बाय. घरच्या घरी बनवा अत्यंत हेल्दी आणि टेस्टी नाचणीचे लाडू आणि बघा मुलं किती आवडीने खातात हे नाचणीचे लाडू. नमस्कार, मी निकिता आणि Nikita Khairnar या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, सर्व आईंची एकच तक्रार असते, मुलं सारखी चॉकलेट मागतात. त्या सर्व आईंसाठी मी घेऊन आले आहे एक खूप हेल्दी रेसिपी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खूप खूप पौष्टिक आणि टेस्टी आहे. त्यासाठी मी घेतली आहे ही नाचणी, जी मार्केटमध्ये इझिली मिळते. ही नाचणी निवडून स्वच्छ करून घ्यायची आहे. इथे तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये मिळणारं नाचणीचं पीठ वापरलं तरीही चालेल. स्वच्छ केलेल्या नाचणीचं मी मिक्सरच्या भांड्यात घालून पीठ बनवून घेतलं आहे. नंतर कढईत तुपावर हे नाचणीचं पीठ छान भाजून घ्यायचं. मार्केटमधून जरी नाचणीचं तयार पीठ वापरलं तरीही तेहीसुद्धा मंद आचेवर तूप वापरून छान भाजून घ्यायचं आहे. इथे मी काही बदाम तुपावर छान भाजून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे काजू, बदाम, मनुका, अक्रोड असे कुठलेही ड्रायफ्रूट्स या लाडूसाठी भाजून वापरू शकतात. बदाम थंड झाल्या बदामाची मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घेतली. इथे लाडूचं सर्व साहित्य दाखवलं आहे. नाचणीचं भाजलेलं पीठ, बदामाची पावडर, गरम केलेलं तूप आणि किसलेला गूळ. साहित्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या, काही प्रॉब्लेम नाही, कारण काहींना जास्त गोड आवडतं, काहींना कमी गोड आवडतं, त्यानुसार गुळाचं प्रमाणही कमी जास्त करू शकतात. हे सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रणाचे लगेचच लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू बांधायलाही अगदी सोपे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाचणी हे एक सुपरफूड आहे, ज्यात भरपूर प्रमाणात फायबर आहे, ज्यामुळे पचन सुधारतं. आयर्न आहे, ज्यामुळे हिमोग्लोबिनची रक्तातली लेव्हल चांगली राहते. भरपूर कॅल्शियम आहे नाचणीमध्ये, ज्यामुळे बोन्स स्ट्रॉंग होतात. नाचणीमुळे आपली इम्युनिटी बूस्ट होते, डायबिटीज कंट्रोलमध्ये राहतो आणि सर्वात महत्त्वाचं वेट लॉसला पण हेल्प होते.
मंडळी, तुम्हाला माहीत असेलच, गव्हर्नमेंटने सुद्धा लहान मुलांच्या पोषण आहारामध्ये नाचणीच्या बिस्किटांना स्थान दिलं आहे. तर खरोखरच इतकं छान सुपरफूड असलेले हे नाचणीचे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट अँड शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्थ राहा.